कणकवलीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेबाबत शिंदेंच्या शिवसेनेसोबत जाण्याबद्दल uddhav thackeray नाराज असल्याची चर्चा आहे. भाजप विरोधात सर्वपक्षीय एकत्र येण्याचा प्रस्ताव होता, मात्र सर्वपक्षीय शहर विकास आघाडीमध्ये सहभागी होण्याबाबत uddhav thackeray नाराज असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या प्रस्तावावरती कोणतीही प्रतिक्रिया न देता ठाकरेंनी तीव्र नाराजी व्यक्त केली. संदेश पारकर, vaibhav naik यांच्याकडनं उद्धव ठाकरेंना आघाडीचा प्रस्ताव पटवून देण्याचा प्रयत्न करण्यात आलाय.
या सगळ्या लोकांनी पक्ष बाजूला ठेवून किंवा अनेक सामाजिक कार्यकर्ते आहेत, आरपीआयचे लोक आहेत, या लोकांनी एक आघाडी करण्याचं निश्चित केलं होतं आणि त्याला शिवसेनेचा खो नाहीये. जर तुम्ही आघाडी केलात पक्षविरहित तर आम्ही तुम्हाला सोबत देऊ, तुम्हाला खो घालणार नाही, एवढीच आमची भूमिका होती. ती उद्धवजींना आम्ही सांगितलेली आहे. आम्ही सांगितलं, उद्धवजींनी सांगितलं की कुठल्याही पक्षाशी युती करायची ना, पक्षाचा आदेश, आणि आमची पण तीच भूमिका होती. त्यामुळे उद्धवजींना हा लोकांचा प्रस्ताव दिला. उद्धवजी म्हणाले की लोकांचा प्रस्ताव असेल, एकत्र असतील, कुठल्याही पक्षविरहित असतील तर आपण त्याला खो घालूया नको.
स्थानिक पातळीवर आघाडी किंवा नगरविकास आघाडी वगैरे असं करू शकतात, परंतु ह्या आघाडीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये गद्दार गट आणि भाजप यांची हातमिळवणी करता कामा नये, अशा स्पष्ट सूचना शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी दिलेल्या आहेत. आणि म्हणून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ह्या दोन्ही पक्षाशी जवळीक करणं कदापि श शक्य नाही.
भारतीय जनता पार्टीला कोणीही एकटं पाडू शकत नाही, कारण भारतीय जनता पार्टीसोबत सर्वसामान्य नागरिकांचे आशीर्वाद आहेत. सर्वसामान्य नागरिक भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहेत, त्यामुळं भारतीय जनता पार्टीला एकटं कुणीही पाडू शकत नाही. आमचा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त ठिकाणी आम्ही महायुती म्हणून कार्यकर्त्यांसाठी एकत्र लढू.
तर शिंदेंची शिवसेना मुंबईमध्ये एकशे पंचवीस जागांची मागणी करण्याची शक्यता आहे, कारण दोन हजार बारा आणि दोन हजार सतराचे मिळून एकशे पंचवीस नगरसेवक सोबत आहेत असा दावा शिवसेनेकडनं केला जाऊ शकतो आणि या आधारे एकशे पंचवीस जागा मिळाव्यात अशी प्राथमिक मागणी शिवसेनेकडनं केली जाण्याची शक्यता आहे मुंबईमध्ये. या संदर्भात आपण माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी उदय जाधव आहेत आपल्यासोबत. उदय, आता मुंबई महानगरपालिकेमध्ये कोणाला किती जागा, यामध्ये आता शिंदेंच्या शिवसेनेकडनं किती जागांवरती दावा केला जाण्याची शक्यता, काय त्याबद्दल माहिती, काय गणित आहे?
मुंबई महापालिकेमध्ये एकूण दोनशे सत्तावीस वॉर्ड आहेत आणि दोनशे सत्तावीस वॉर्डसाठी महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणात रस्सीखेच सुरू आहे. विशेषतः शिवसेनेमध्ये आणि त्याचबरोबर भाजपामध्ये मोठ्या प्रमाणात रस्सीखेच जी आहे ती महायुतीमध्ये सुरू झाल्याचं एकूण पाहायला मिळते. दोनशे सत्तावीस पैकी एकशे पंचवीस जागांसाठी शिवसेनेने दावा केलेला आहे, कारण दोन हजार बारा आणि दोन हजार सतरा या निवडणुकीमध्ये जे नगरसेवक निवडून आले होते ते नगरसेवक शिवसेनेकडे असल्याचा दावा आहे. जवळपास एकशे सात ते एकशे दहा नगरसेवक जे आहेत ते नगरसेवक माजी नगरसेवक शिवसेनेकडे असल्याचा दावा केला जातो आणि त्यामुळे त्यांनी एकशे पंचवीस वॉर्डांचा जो दावा जो आहे तो त्यांच्याकडनं करण्यात येणार असल्याची माहिती मिळते. तेव्हा समोरासमोर भाजप आणि शिवसेना नेत्यांची चर्चा होईल त्यावेळेला शिवसेनेकडनं मुंबईमध्ये एकशे दोनशे सत्तावीस वॉर्डपैकी एकशे पंचवीस वॉर्डची मागणी जी आहे ती करण्यात येणार असल्याची माहिती मिळते.
बिलकुल उदय, धन्यवाद या माहितीसाठी. आणि आता पुढची बातमी आहे जालन्यातनं. जालन्यामध्ये युती झाली नाही तर भाजपचा टांगा पलटी करू टांगा पलटी करून घोडे फरार करू असा इशारा शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांनी भाजपला दिलाय. महापालिका निवडणुकीसाठी भाजपला आम्ही प्रस्ताव दिलाय, मात्र त्यांच्याकडून अजून कोणतंही उत्तर आलेलं नाही. त्यामुळे निवडणुकीत आमची युती झाली नाही तर महापालिका निवडणूक स्वबळावरती लढवण्यासाठी आम्ही तयार असून भाजपचा टांगा पलटी करून घोडे फरार करू असा इशारा खोतकर यांनी भाजपला दिलाय.
आम्ही आमचे सोपस्कार केले, आम्ही त्यांना महिनाभर अगोदरच त्यांना पत्र दिलं, आम्ही पत्राची वाट बघतोय. त्यांना बोललोय आम्ही जाऊन, युती करा युती करा. त्यांच्या मनातच नसेल तर आम्ही तरी काय करणार आहे? मग होईल काय टांगापलटी घोडेफरार. आम्हाला आमच्यात बी आहे ना ताकद, असं थोडीच आहे.